मीरा भाईंदर महापालिकेच्या प्रशासकीय व्यवस्थेनं हा कॉन्शियस निर्णय घेतला आहे की आपल्याही इथल्या ज्या महामंडळांना 10 वर्षाची मंडळांना 10 वर्षाची परंपरा आहे त्यांना पुढच्या 5 वर्षाची परवानगी द्यायची.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो.
पावसाळा सुदैवानं मागच्या 6 दिवसामध्ये पावसानं खंड दिलाय आणि आमच्या टीमनं मास्टिक अस्फाल्टिंग, बरोबर आहे दीपक, ह्या तंत्राच्या माध्यमातून खड्डे बुजवायचं काम चालू केलं आणि होपफुली पुढच्या एक 4-5 दिवसात संपेल.
तो दहिसर चेकनाका या ठिकाणी असलेले भारतरत्न लता मंगेशकर हॉल या ठिकाणी आज मीरा भाईंदर महानगरपालिका आयुक्त संजय काटकर यांनी गणेश भक्तांची मीटिंग या ठिकाणी आयोजित केली होते. सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाचे सर्व पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलवून गणेश उत्सव कशा पद्धतीने साजरा करायचा, कोणत्या कोणत्या अटी असतील, कशा पद्धतीने नियम पाळायचे, हे सर्व सांगण्यासाठी संजय काटकर साहेबांनी या ठिकाणी मीटिंग घेतलेली आहे. चला तर मग जाणून घेऊया या ठिकाणी जी चर्चा झाली, जे नियम झाले, त्या सर्व विषयाची पुढील सविस्तर बातमी. नमस्कार, जय महाराष्ट्र.
सर, क्या कहेंगे, आज गणपति उत्सव यहाँ पर आप कार्यक्रम रखे थे मंडल?
महाराष्ट्र की जो सांस्कृतिक धरोहर है उसमें गणपति का एक अपना अनन्य साधारण महत्व है. इस गणपति उत्सव को मनाने के लिए इस शहर के जो सांस्कृतिक मंडल है उनके साथ हमने आज जो बैठक की है उस बैठक में बहुत अच्छे सुझाव आए हैं. महापालिका की तरफ से हमने इस पूरा समारोह जो 10 दिन चलने वाला है वो अच्छा होने के लिए हमने रास्ते की मरम्मत करना हो, गणपति विसर्जन की तैयारी करना हो, पेड़ कटाई करनी हो या एक खिड़की योजना के माध्यम से परमिशन देना हो, ये सब काम मीरा भाईंदर महापालिका करने वाली है. इस वर्ष से हमने ये तय किया है कि जिस गणपति मंडल का 10 साल से काम चल रहा है उनको अगले 5 साल के लिए परमिशन हम एक ही वक्त देंगे और मुझे लगता है कि इससे जो सुविधा पैदा तैयार होगी उससे गणपति मंडल अच्छा काम कर पाएंगे. शुक्रिया.
शहरवासियों को क्या संदेश देंगे सर अपने हिसाब से, जिस प्रकार से मीरा भाईंदर में रास्ते की हालत इतना खराब है और सर
पर्यावरण पूरक पर्यावरण पूरक गणपति के लिए शहरवासियों ने इसके बाद काम रात्री 12-1 नंतर विसर्जन सुरू होतात ना, तर रात्रीच्या अंधारामध्ये थकलेली माणसं कधी कधी अपघाताची शक्यता असतात तराफ्यावर, राफ्टवर विसर्जन करत असताना, विशेषतः मोठ्या मूर्त्यांचं. तर त्यामुळे थोडंसं आपण जी शिस्त वर्षानुवर्ष पाळली त्या शिस्तीला आणखी थोडं कन्साईज करून जर हे विसर्जन 12पर्यंत संपवले तर मला असं वाटतं की म्हणजे पदाधिकारी म्हणून आपण असाल, प्रशासन म्हणून आम्ही असेल, बंदोबस्ताचे आमचे पोलीस सहकारी असतील, गणपती विसर्जनाची मदत करणारे कंत्राटदार किंवा जे सहकारी असतील ते, या सर्वांचं एक प्रेशर तयार होऊन कुठल्याही प्रकारची जीवित वित्तहानी न होता, कोण्या कुटुंबाला त्या दिवशी दुःख न पोहोचवता आपण हे विसर्जन करू शकू.
काय सांगाल सर, आज या ठिकाणी गणेश उत्सव मंडळांची या ठिकाणी मीटिंग ठेवण्यात आली होती, काय सांगितलं आयुक्त साहेबांनी?
आज मीरा भाईंदरच्या गणेशोत्सव मंडळांना माननीय आयुक्त महापालिकेने आमंत्रित केलं होतं. एक समन्वय समितीची बैठक होती आणि त्यासाठी आज सार्वजनिक गणेशोत्सव समन्वय समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. आज आम्ही गेल्या आठवड्यात आयुक्तांना भेटून एक त्यांच्याकडे मागणी केली होती की जी मंडळ कित्येक वर्षापासून गणेशोत्सव साजरे करतायत, त्यांचं ठिकाण, मंडपाचं ठिकाण एकाच ठिकाणी आहे. तर मुंबई महापालिकेने एक चांगला निर्णय घेतला, अशा मंडळांना सलग 5 वर्षाची परवानगी, मंडप परवानगी द्यायचं जाहीर केलं होतं. त्याच धर्तीवर मीरा भाईंदरमध्ये गणेशोत्सवांना देखील अशी परवानगी द्यावी आणि त्याचबरोबर जे रस्त्यांची दुरावस्था आहे, आज खड्डे सगळीकडे पडलेले आहे. गणेशोत्सवापूर्वी आता गणेश मूर्तीचं आगमन मोठमोठ्या होणार आहे, तर त्यापूर्वी रस्त्यांची दुरुस्ती करण्यात यावी. त्याचबरोबर ज्या काही जाचक अटी प्रशासनाने घातल्या होत्या की मंडपाजवळ एकच बॅनर लावायचा, तर आम्ही आयुक्तांकडे मागणी केली आहे की हा सण हा लोकवर्गणीतून साजरा केला जातो. लोक आम्हाला जी जाहिरात रूपातून वर्गणी देतात त्याच्यातून हा उत्सव साजरा केला जातो. त्यामुळे अशा प्रकारचे जाचक अट जर तुम्ही घातली तर आमच्या वर्गणीवर त्याचा परिणाम होणार आहे. त्याच्यामुळे असे गणेशोत्सव साजरा करणं आम्हाला अवघड होणार आहे, कारण गणेशोत्सव ही महाराष्ट्राची परंपरा आहे. या वर्गणीतून नुसता गणेशोत्सव साजरा केला जात नाही, तर ती मंडळ वर्षभर एक सामाजिक उपक्रम राबवत असतात या वर्गणीतून. त्याच्यामुळे अशा प्रकारची जाचक अट याचा तुम्ही सहानुभूतीपूर्वक विचार करावा. तर अशा प्रकारे काही ठरावामध्ये बदल करता येत असेल की जर जे सार्वजनिक उत्सव आहे त्याच्यासाठी जर जाहिरात रूपाने वर्गणी होत घेण्यासाठी जर तुम्ही परवानगी देणार तर असा बॅनर लावायची, तर आम्ही कुठं व्यावसायिक दृष्टिकोन करून हे सण साजरे करत नाही, ते लोकांसाठी साजरे करणार होणारे सण आहे, त्याचा आपण सहानुभूतीपूर्वक विचार करावा अशी मागणी केली आहे. आणि त्यांनी देखील सकारात्मक भूमिका आमच्या सर्व विषयांसाठी घेतलेली आहे. आज एक खिडकी योजना देखील त्यांनी मंजूर केलेली आहे.
सर, रस्त्यावरती खड्डेच खड्डे झालेले आहेत. गणेश मूर्तीचे आता थोड्याच दिवसामध्ये आगमन होणार आहे. घोडबंदर रस्त्यावरती खड्डे झालेले आहेत आणि तिथून कम से कम 200-250 मूर्त्या त्या ठिकाणी विसर्जनासाठी जातात. काय सांगू इच्छिता आयुक्त साहेबांना खड्ड्याच्या बद्दल?
तर खड्ड्यांच्या बाबतीत आम्ही त्यांना जे आगमन आणि विसर्जन जे प्रमुख मार्ग आहे ज्यातून गणेश मूर्तींचं आगमन होणार आहे, विसर्जनाला जाणार आहे, अशा प्रमुख रस्त्यांची आम्ही यादी त्यांच्याकडे दिलेली आहे. आणि निश्चितपणे आज आम्ही बघतोय, फिरतोय कार्यकर्ते, तर बहुतेक ठिकाणी एक वेगळ्या तंत्रज्ञानाच्या पद्धतीने आज महापालिकेने या दुरुस्तीचं काम हाती घेतलं आहे. आज त्यांनी आम्हाला आठवड्याभराचं एक आश्वासन दिलं आहे. आठवड्याभरात ते रस्ते सुस्थितीत होतील म्हणून.
शाडूच्या मूर्त्यांचा उपयोग करा असं सांगण्यात आलेलं आहे. जे शाडूची मूर्ती महागडी असते आणि जर मोठ्या प्रमाणात बनवण्यात आली तर ते थोडी पण हालचाल झाली तर तुटू वगैरे शकते. काय सांगा
कसं आहे, पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये ही प्रत्येक गणेशोत्सव मंडळाची देखील भूमिका आहे. परंतु आज ज्या प्रमाणामध्ये हा उत्सव या महाराष्ट्रामध्ये साजरा होतोय तर त्याला एक पर्याय पण उपलब्ध करून दिला पाहिजे. शाडू मातीच्या मूर्त्या या जर शाडू मातीची मूर्ती 1-1.5-2 फुटाची जरी बनवली तरी तिचं वजन हे 100 किलोच्या आसपास होतं जर ती भरीव मूर्ती असेल तर. अशा सार्वजनिक गणेशोत्सव मूर्त्या ज्या आता जवळपास 15-15, 20-20, मुंबईत तर त्याच्यापेक्षा जास्त उंचीच्या मूर्त्या आहेत. आज मीरा भाईंदर साधारण 15 फुटापर्यंत मूर्त्या येतात. अशा मूर्त्या शाडू मातीमध्ये मला वाटतं शक्य नाही. आणि जर त्या इको फ्रेंडली मटेरियलपासून बनवल्या तर त्यांची किंमत ही प्लास्टरच्या मूर्तीपेक्षा दुपटी तिपटीने होणार आहे. ती कुठच्याच मंडळाला परवडणारी नाही. आणि मंडळांचं एकच आहे की पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये. आपण एक नागरिक आहोत, आम्ही देखील एक नागरिक आहोत, आमची पण भूमिका तीच आहे. परंतु त्याच्यासाठी काहीतरी पर्याय प्रशासनाने उपलब्ध करून दिला पाहिजे की शाडू मातीच्या मूर्त्या सगळ्या घरोघरी पण नाही जाऊ शकत. म्हणजे प्रशासन देखील हतबल आहे की याला पर्याय त्यांच्याकडे नाही. आज आपण जागोजागी बघतोय प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांचे कारखाने झालेले आहेत. त्याला कारणच आहे की त्याला पर्याय अजून आपल्याकडे नाही, तो पर्याय उपलब्ध व्हावा. निश्चितपणे जे सुप्रीम कोर्टाचे गाईडलाईन्स असतील, स्थानिक प्रशासनाचे गाईडलाईन असतील, त्याचं मंडळ स्वागतच करणार आहे.
सर, तुम्ही एक प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केला होता की दुपारच्या टायमाला मीटिंग ठेवण्यात आलेली आहे, या ठिकाणी गणेश उत्सव भक्त जे आहेत ते येऊ शकत नाही.
कसं आमची एकच मागणी होती, जर तुम्ही आम्हाला सहकार्य करण्यासाठी अशा बैठकी ठेवत असाल तर गणेशोत्सवाच्या मंडळाचे कार्यकर्ते गणेशोत्सव मंडळामध्ये पगार घेऊन काम करत नाही की दिवसभर मंडळासाठी अवेलेबल असतील. ते कामाधंद्यावर जाणारी मुलं असतात, संध्याकाळी येतात, आपल्या संध्याकाळी 6-7 आल्यानंतर ते वर्गणी काढतात. अशा प्रकारे त्यांची दैनंदिन ती गणेशोत्सवाचं काम चालू असतं. आणि अशा वेळेला ऑड डेला, आज बुधवार आहे आणि दुपारची 3 वाजता तुम्ही मीटिंग ठेवताय आणि त्याला मंडळाचे पदाधिकारी उपस्थित राहतील अशी अपेक्षा बाळगताय, ते मला कुठं पटत नाही. कारण शनिवार रविवार तुमचं कार्यालय बंद असतं तेव्हा कुठचे अधिकारी येणार नाहीत. तर त्याच्यामुळे तुम्ही जर तुमच्या सोयीनुसार बघत असाल तर तुम्हाला आमच्याशी खरोखर समन्वय साधायचा आहे की आमच्याकडून सहकार्य पाहिजे असेल तर आम्हाला पण विश्वासात घेऊन अशी मीटिंग आयोजित केली पाहिजे. ती वेळ पण तशी योग्य असली पाहिजे.
आहेत. त्यामुळे या चांगल्या गोष्टीची सुरुवात आपण स्वतः इनिशिएटिव्ह घेऊन करायला पाहिजे. आपण सोशल वर्क करता, आपण म्हटलं की आता मी सामाजिक प्रबोधनपर कार्य काम करतो, मग हे सुद्धा पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून सामाजिक प्रबोधनपर कार्य कामच आहे. आणि ही सुरुवात मंडळापासून सुरुवात करावी, ती जेणेकरून खाली लोकांपर्यंत पर्क्युलेट होईल. त्यामुळं आपल्याला हे आव्हान देखील आहे आणि आम्ही आपल्याला प्रोत्साहित करतो आहोत की या पर्यावरणपूरक गोष्टी आपण केल्या पाहिजेत. तर आता मान्य आयुक्त महोदय या ठिकाणी आलेले आहेत. मी थोडक्यात मान्य आयुक्त महोदयांना आपल्या चर्चेची रूपरेषा सांगतो आहे की आपल्याकडे सर आतापर्यंत मागच्या वर्षी जवळपास 250 पेक्षा जास्त मंडळांनी आपल्या बैठकीला हजेरी दाखवली होती. आता देखील जवळपास 150 पेक्षा जास्त प्रतिनिधींची या ठिकाणी उपस्थिती आहे. आणि दरवर्षीप्रमाणे आपण जो गणेशोत्सव मंडळ साजरा करतो तर त्या आपल्या उत्सवामध्ये गणेश मंडळाचा मोलाचा सहकार्य आपल्याला मिळतं. आपण ज्या सूचना सांगतो त्याचं तंतोतंत पालन ते करत असतात. आता या ठिकाणी आपल्याकडं सिनियर PI Labde साहेब देखील या ठिकाणी या बैठकीला उपस्थित आहेत. तर डीजेच्या बाबतीमध्ये असू द्या किंवा मिरवणुकीच्या बाबतीमध्ये असू द्या, तर पोलीस प्रशासन आणि महापालिका प्रशासनाने सांगितलेल्या जेवढ्या काही वेळा आहेत त्या वेळा आपण तंतोतंत पाळता. त्यामुळे या शहराने एक चांगला आदर्श घालून ठेवलेला आहे. कुठलाही अनुचित प्रकार गणेश उत्सवामध्ये मागच्या मला तर बघण्यात नाहीये की अनुचित प्रकार कुठलाही होत नाही. त्यामुळे आपण सर्वजण जबाबदारीने या ठिकाणी या शहरामध्ये उत्सव पार पाडत असतात आणि पुढे देखील हा उत्सव जो आहे आपल्याला विनाविघ्न आपल्याला पार पाडायचा आहे. तर.